सासवडून ते इथपर्यंत आले दिंडी सोडून. माऊली, त्याप्रती तुम्हाला धन्यवाद देतो, कारण या सध्याच्या युगामध्ये खरं म्हणजे मी तुमच्या पायरीला पाय लावणार नाही. 15व्या शतकामध्ये एकनाथांनी जे ज्ञानेश्वरीचं संशोधन केलं आणि त्यानंतर खाली एक टीप लिहून ठेवली का या ग्रंथामध्ये जर यानंतर कोणी वेलांटी उकार मात्रा जर बदल करेल तर ते सुंदर अशा शालेला घोंगडीचं ठिकाण असेल. तद्वत महाराज, तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीचं प्रबोधन सामाजिक, राजकीय आणि आध्यात्मिक हे तिन्ही अंग जोडून माणसाने माणसाकडे आणि परिवाराकडे पाहण्याचा दृष्टिकोन कसा असावा हे अतिशय सुंदर सांगितलं. त्याच्यानंतर आता आमच्यासारख्यांच्या श्रद्धांजली म्हणजे तुमच्या शाळेला आमचं घोंगडीचं ठिकाण समजा आणि आम्हाला सांभाळून घ्या. या सहकार्याबद्दल बोलत असताना खरं म्हणजे 50, 60, 70 वर्षाचा कालखंड या गावाचा नजरेसमोरून माझ्या तरळतोय. 1980च्या नंतर गाव हे विस्थापित झालं म्हणण्यापेक्षा आपापल्या परीनं शेतीवाडी उभी करण्यासाठी रानामध्ये शिवारामध्ये गेलं. तोपर्यंत 80 पर्यंत गाव हे गावातच होत. खालची आळी, वरची आळी, सुतारवाडी, लोहारवाडी, सांबारवाडा, मागवाडा ही सगळी व्यवस्था त्यावेळेला होती. आणि त्यावेळेला या गावातलं जे कॉम्रेड मधुकर आहेत त्यांचे चुलते काशीनाथ साहेब हे पाटील होते, विडीचे कारकून होते. त्यांचे धाकटे बंधू मुरली तात्या हे अतिशय कलावंत, म्हणजे तमाशाचा हा अतिशय छंद या व्यक्तीला होता. बामणाचा वाडा आणि त्या वाड्यामध्ये असलेले त्यांचे त्यावेळचे समवयस्क मित्र परिवार, विडी कारखाना आणि हॉटेल असंही कुटुंब असायचे. या कुटुंबामध्ये सत्यभामा काकूची आठवण सांगायची म्हणजे ही मुलं लहान होती, मधू, एकनाथ, सोमनाथ. संध्याकाळी 8च्या नंतर हिची चूल पेटत असे. खालचं महादेव जो आहे त्यावेळेला टेकडावर होता धाब्याच्या घरामध्ये, याला दिवा लावल्याशिवाय सत्यभामा काकूचं चूल पेटत नव्हती. आणि रात्री 8 वाजता चूल पेटल्यानंतर आम्ही झोपल्यानंतर तिच्या पोरांची जेवण चालायची. पण तिची नितांत श्रद्धा, त्याच्यामध्ये तिने कधी खंड पाडला नाही. आणि म्हणून या अशा अवस्थेत या मुलांचं पालन पोषण होत असताना खरं म्हणजे ज्या पद्धतीचं ऐश्वर यांना भोगायला मिळालं पाहिजे ते मिळालं नाही. आणि म्हणून त्या परिस्थितीमध्ये थोडंफार जे काही शिक्षण मधूला मिळालं काही वर्ष त्यांनी हॉटेल चालवलं. खरं म्हणजे हा बहुगुणी माणूस आहे. नाटकं, भजनं, भारुडं, सहकार क्षेत्र, गावातलं राजकारण, त्यावेळच्या दुष्काळाच्या आमच्या चळवळी, कारण 72च्या दुष्काळात हा 20 वर्षाचा होता. त्यावेळेला जी काही 50-50 मुलांची माझी टीम होती त्यापैकी भजनही याला चांगलं यायचं. दिंडीच्या वारीमध्ये जी काही 25 वर्षापूर्वी त्र्यंबकेश्वरला दिंडी सुरू केली होती वारी, त्याच्यामध्ये याचा सहभाग असायचा. आणि असा हा बहु किती मुले आहेत रे? बहीण किती? एकच बहीण. त्याही गंगूबाईला 4 मुली आणि 2 मुलं आहेत. तिचाही प्रपंच म्हणजे गंगूबाई जर तुम्ही लहानपणी पाहिली असती, आता ती कुठे जर नजर पडली तर कदाचित तुम्ही ओळखणारही नाही त्याला. पण खरं म्हणजे एवढी भाग्यवान पोरी, त्यांचा अतिशय सुंदर आणि अतिशय चांगला प्रपंच झाला. मधुला एक मुलगा, 4 मुली, एकनाथला 2 मुलं 3 मुली, सोमनाथला एक मुलगा 3 मुली, असा हा सगळा 15-16 परिवार या ठिकाणी मधु जे काही जगला. खरं म्हणजे त्याचे एक गुण होते वैशिष्ट्यपूर्ण. त्याला किती मार्क्सवाद कळाला, माझ्यासह आम्हाला किती मार्क्सवाद कळाला हे आम्हाला माहिती नाही, पण ज्या तत्वज्ञानाची बांधिलकी आम्ही स्वीकारली त्या तत्वज्ञानाप्रमाणे तो हयात जीवन जगण्यामध्ये खरं म्हणजे हा भाग्यवान आहे. लाल बावट्यामध्ये मृत्यूनंतर लाल बावट्यामध्ये जाणं हे भाग्य फार थोड्या लोकांच्या वाट्याला, त्यापैकी हा एक आहे. आणि म्हणून अशा अर्थाने एक चांगला सहकारी गेला, चांगला मित्र गेला. त्यांनी जे काही स्वप्न पाहिले होते आम्ही ती स्वप्न जी काही त्यांची अपुरी आहे, उर्वरित स्वप्न जरी माझं वय झालं तरी माणसं वयाने म्हातारी होतात, विचाराने मनाने कधी म्हातारी नसतात. जी माणसं विचाराने दुबळी आहेत ही, पण मन आणि विचार जर ज्या उद्दिष्टांकडे त्यांनी जाण्याचा प्रयत्न केला तो उद्दिष्टापर्यंत जायला त्याला काही अडचण येत नाही. म्हणून अशा या कर्तृत्वान सहकार्याला त्याच्या जाण्यानं खरं म्हणजे त्याच्या मृत्यूचा सुद्धा हेवा करावा. काही माणसं एवढी भाग्यवान आहेत, सगळ्या 4 ते 6 तासाचं दुःख त्याच्या वाट्याला आलं. खरं म्हणजे 4च तासाचं, उर्वरित 2 तासाच्या हॉस्पिटलमध्ये पडल्यानंतर बेहोश होणं, त्याच्यानंतर काहीच न आठवणं, म्हणजे कोणत्याही प्रकारच्या वेदना महाराज या माणसाला उपभोगायला मिळालेल्या नाहीत. आणि एवढं भाग्य शक्यतो कुणाच्या वाट्याला येत नाही. म्हणून अशा पद्धतीने त्यांनी जी एक्झिट घेतली, ज्या पद्धतीने तो गेला, त्यामुळं आमच्या राजकीय वर्तुळामध्ये आणि परिवारामध्ये निश्चितपणे पोकळी निर्माण झाली. ती पोकळी विचाराने आणि व्यवहाराने भरून काढण्यासाठी इथून पुढच्या कालखंडात याचं अपूर्ण स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी आमच्यासारखी आणि अजून माझे सहकार्याचे ते आम्ही घेऊ आणि ते अपुरं ठेवणार ही भावना व्यक्त करतो. आणि या ठिकाणी माझ्या सहकार्याच्या कर्तृत्वाला, त्यागाला मी माझ्या परिवाराच्या वतीनं, भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं, अखिल भारतीय विडी सिगारेट अँड टोबॅको वर्कर्स फेडरेशनच्या वतीनं आणि त्याचप्रमाणे मध्यवर्ती संघटना आहे आयटक तिच्या वतीनं या ठिकाणी माझ्या सहकार्याला मी अखेरचा लाल सलाम करतो, थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद.